लागला लागला, आता नाही जाऊन देणार. व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू. मित्रांनो सेटअप बघा किती बारका सेटअप आणि त्याच्यावर मासा बघा. पहिला मोठा म्हणजे डिसेंट साईजचा लागला English masa आकल्याला. आकल्याचा तरी बरा याच्यात निघला. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो माझ्या पाठीमागे तुम्ही पुन्हा एकदा तलाव बघू शकता आणि हा एक रॉडचा एकदम लाईट सेटअप, म्हणजे जे बिगिनर्स असतात ना, नवीन नवीन ज्यांना शिकायला लागतंय ना रॉड कसा यूज करतात तो फिशिंगसाठी, तर हा तो सेटअप आहे. आणि आज आपण तिलापिया माशाची मासेमारी करायला आलो या तल्यामध्ये. बघा माझ्या हातामध्ये गव्हाचा पीठ बघू शकता तुम्ही, मलून घेतला आहे. आणि एक अँगलर पण आहे आपला, तिकडं बसलाय बघा, साधा काठीचा सेटअप घेऊन. झूम मार जा इकडं बघ, अय काठी दाखव एकदा. आणि ती बघा काठी, गालाची साधी बेटाचा सेटअप, बेटाची काठीचा. आणि आपण पण मासेच पकडणार आहोत, तिलापिया English masa आपले भाषेत फंटूस. आणि तेच आता फक्त हा एकदम लाईट सेट सेटअप आहे रॉड फिशिंगचा, त्याच्यावर आता आपण लावून बघूया मित्रांनो गव्हाचं पीठ. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मजा येणार आहे, व्हिडिओमध्ये बनून राहा मित्रांनो. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा. आणि इंस्टाग्रामचा I D स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामचा लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकू, तिथे जाऊन नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. चला आता इथंच आपण सुरुवात करूया तिलापिया मासे पकडायला. पहिलाच घास लावलाय, हे बघा अशा प्रकारे गोल करून लावलाय एकदम घास. आता बघूया अशा प्रकारचे मासे लागताना आपल्याला. पाणी जाम कमी झालंय. लागाची सुरुवात पण झाली, ते बघा तिकडे लगेच ठुसक्या देतात मास, बारक मासे आहेत.
कट केलीस तरी काय फरक पडत आहे? बरोबर आहे. जे झालं. हा वा वा, पहिला मासा लागला, छोटा तिलापी. गल रुपला नव्हता तो रुपवला त्याने. हा बघा मित्रांनो, छोटा तिलापी लागलाय पहिला. त्याला सोडून देऊ, आपल्याला पाहिजे मोठं. एवढा छोटा घेऊन फायदा नाही. घे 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 व्हिडिओ घे. ए जया, फोन फोटो जाईल, हिला पाठवला असता आता ते गालांचा आकल्याचा तरी बरा याच्यात निघला. आता का नाही खरा जाप रॉड वाकलेला लिओ. हा आईला तर नाही.
रॉड कसला मागते बघ तो. हे बारीक बारीक.
जय जय, मी ती डगर काढते ते इकडं बदला केच. तो वेगळा मासा खाता खाना. नेऊन देवाला पाहिजे नाही. माहिती आहे, शपटीव चाव मारतोय तर सांगतोय काय. आय आय असतो, लांब नाही जाणार. आयला त्याने मजा आली असती रे, यावर रेकॉर्ड केला असता जितारा. नाही मी तर नाही बघला ये सेटअप कोणला जितारा लागलाय. शंभर जागा बदलवतच गजा. लागला लागला, आता नाही जाऊन देणार व्हिडिओ. मित्रांनो सेटअप बघा किती बारका सेटअप आणि त्याच्यावर मासा बघा. विशाल तुझा सेटअप तेव्हा पकडलाय बघा. ती पण ती डिवची आहे, डिवची वरती दिसली का? ही बघ, ही ही आपली कवली अकरा आली वाटत. मोठा आयुष्य सेटअप ही तोडू नको. ग- मित्रांनो मला होती आयडिया तर जाईलच तोडून. लय मोठा पीस होता, जिताडा होता. तुम्ही व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसला असेल बघा, गलूच नेला डायरेक्ट. ही लावली सेम रबर शेड लावता ना तशी. एक जिताडा मीच झाला मोठा होता, तुम्ही बघितला असेल, गल तोडून गेला. एकदम लाईट सेटअप, एकदम लाईट.
नको, तू तर काही करू नको. आता शाप ढिला ढवीन कती कन नाही. तो यावाचाच नाही पुन्हा आता वेगला येईल तो गेला तक्र पालाला काहीतरी. लागला लागला, चालू कर आता. तुला सोरणारूच नाही, सोरणारूच नाही. कती घस शाप ढील ठेवीन शाप. अरे तसा येईल तो लगेच. मित्रांनो पुन्हा एकदा लागलाय आणि रील मी पूर्ण ढील सोडलंय कारण का तो कवा पण जाईल डायरेक्ट. दिवजी तोंडाजवळच आहे त्याचे. अरे पण तो जितारा वय गल्ली त्याची. दिवजी चरली वरती. हे ते गल उचल, गल उचल, गल उचल, तो गल उचल जयदीप. अरे गल उचल, तू जाईल. असू दे बारका, असू दे, असू दे बारका. काही का ना असं. मित्रांनो एकदम लाईट सेटअप आपल्याला रेकॉर्ड बनवायचा आहे. पहिला लय मोठा गेला आपला गल तोडून, गल घेऊन गेला. त्याच्यामुळे बघ रीलचा आवाज येत असेल. मी अजिबात ड्रॅग टाईट नाही करणार कारण का यो एवढूच आहे ना, यो पण जाईल.
सॉरी, आऊसा घ्या बनवणार ना, असं आवाज येतो.
चला याला पण आता थोडा ट्राय करता हो घेवाचा वरती. हा बाबा चपला जे पहिले उद्या जाऊ दे. कधी धरपर मासा सोडाचा नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
का माहिती आहे या असले सेटअप पकडलाय का ऐकणे म्हणजे. बघा कसला बारा मुंडी आहे. बारा. आता इलेक्ट्रिक चिकन रबर शेड लावलाय, बघू काय लागते याला आता. जाईल मासा शंभर टक्के लागला तर. जया या काम कर, उरी टाक ना ती डिवजी धर समोरची.
हसते हसते कसा लांब जातोय. <laughs> धागा कापला यो बघ, तो धागा भरू का आखल्या यान. पहिला मोठा म्हणजे डिसेंट साईजचा लागला English masa आखल्याला. घे तो, सोडू नको. मगातपासून बारकस लागताना आता मोठा लागलाय. घे पोलीस.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तर मित्रांनो सगळा सेटअप तुम्ही आम्ही ब- आमचा बघितला असेल. इकडे बघा, हे दोन सेटअप होतं साधं. जयेश पाटील कंटाळला. किती मासा काढलास?
पंचवीस सात.
एक पण मासा आजचा रेकॉर्ड आहे. जयेश पाटीलला एक पण मासा नाही लागला, अखिलेशला एक लागलाय. कॅच आजचे कॅच ऑफ the day दाखवतो बघा. तर मित्रांनो हा बघा, हा अखिलेशला लागलाय तिलापिया मासा, बघू शकता हो. आणि एक जिताडा मोठा मिस पण झाला. ही जिताड्याची साईज दाखवते तुम्हाला. ही बघा, ही साईज आहे.
आठ झाला लगेच. तो कसला होता?
तर मित्रांनो हे बघा, ह्यो आपला सेटअप होता, याची रील काढून घेतली मी. एक मोठा जिताडा मिस झाला आणि हा एक जिताडा याच रॉडवर एकदम लाईट रॉडवर पकडला. जिताडा तुम्ही बघितला असाल, लय मोठा होता, दोन अडीच किलो क्रॉस असू शकतंय. दिसला तो कॅमेऱ्यानं घेतलेलाच घेतला, आता काय मला माहिती नाही, एडिट करताना मी बघेन, तुम्हाला पण समजेल व्हिडिओ बघताना. आणि या सेटअपने हा एक जिताडा काढला, हा जवळ अर्धा किलो असेल नाही, अर्धा किलो असू शकते हा. आणि तो एक आकल्याने काढलाय fantus masa बघा, तिलापी. तरी होती आजची कॅच. आणि तिकडं रबर शेड अटकला, थोडा जोर केला ते लाईट सेटअपचा एक तुकरस पडला. आता वेगळा सेटअप घ्यावा लागेल. तरी होती आजची व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येतील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.